Hello beautiful ladies, welcome back to my channel Anu with Trend. Friends, आजचा विषय खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चाळीशीतल्या मैत्रिणींना कधीकधी ना लक्षात येत नाही की त्यांनी वयस्कर महिलांच्या fashion ला फॉलो करायचं आहे का ज्या आपल्यापेक्षा लहान वयाच्या आहेत, पस्तीशी किंवा तिशीतल्या मैत्रिणींचा fashion फॉलो करायचा आहे, तर आपल्याला कळत नाही. आणि जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो त्याचे गळे हमखास आपण नवीन ट्रेंडच्या नुसार शिवतो किंवा मग खूप छान असं फॅशनेबल शिवतो, पण आपल्याला हे लक्षात येत नाही की ते आपल्या चाळीशीतल्या मैत्रिणींसाठी योग्य आहे की नाही आणि ते छान दिसतील की नाही, विचित्र दिसणार नाही ना, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर आज मी काही गळे तुम्हाला सुचवत आहेत, ते गळे तुम्ही चाळीशीतल्या मैत्रिणी असतील तर त्यात तुम्हाला हे नक्कीच सूट होतील आणि तुम्ही नक्कीच हे गळे शिवून घेऊ शकतात. चाळीस किंवा त्यावरील वयस्कर महिलांसाठी ब्लाऊजचे गळे निवडताना सौंदर्य, आराम आणि सोज्वळपणा ह्या गोष्टींचा समतोल राखणं खूप गरजेचं आहे. चला तर मग तुम्हाला काही छान स्टायलिश आणि तुम्हाला सूट होतील असे पर्याय मी दाखवत आहे, नक्कीच बघा आणि तशा प्रकारचे गळे तुम्ही शिवून घेऊ शकतात. यू शेप गळा, you neck हा सगळ्याच साड्यांवरती शोभतो. याची जी खोली आहे ती जास्त मोठी न ठेवता, म्हणजेच गळा जास्त खोल न ठेवता मध्यम खोलीचा तुम्ही ठेवू शकतात, म्हणजे तो छान सोज्वळ दिसेल. यू शेप गळा अगदी नीट नेटका क्लीन घ्यायचा किंवा मग त्याला छान असं कटवर्क आणि तुम्ही डोरी ला लावू शकतात किंवा एखादं लेस वर्कसुद्धा करून घेऊ शकतात, पण तो नीट नेटका दिसायला पाहिजे. फारसा डीप you तुम्ही शिवू नका. पुढचा गळा आहे round neck, म्हणजे गोल गळा. ही गळ्याची क्लासिक आणि एव्हरग्रीन डिझाईन आहे. विशेषतः ब्लाऊजवर भरतकाम असेल, एम्ब्रॉयडरी असेल किंवा मग लेसवर्क असेल ना, तर हा जो गळा आहे खूप जास्त उठून दिसतो. आणि हा चाळीस काय चाळीसच्या वरच्या मैत्रिणींसाठी म्हणजे वयस्कर महिलांना देखील खूप छान दिसेल. पण मी परत एकदा म्हणेल की हा डीप नको आहे, कारण फोटो मी तुम्हाला जरी दाखवत असले ना थोडे तरुण मुलींचे, पण आयडिया मात्र मी वयस्करांसाठी देत आहे. तर तुम्ही फोटो बघून गळा चॉईस करू शकतात, पण त्याला तेवढा डीप शिवू नका. तर मी म्हणून वारंवार सांगत असते की वयस्कर महिलांनी डीप गळा शिवलेला अजिबात छान दिसत नाही, तो विचित्र वाटतो. म्हणून तुम्ही त्याची जी खोली आहे ती थोडीशी कमी घ्या, कमी शिवा.
पुढचा गळा आहे sweetheart neckline, ज्याला मराठीमध्ये कळसर गळा म्हणतात किंवा मग स्लिट नेकसुद्धा याला म्हणतात. हा देखील गळा तुम्हाला खूप छान शोभून दिसणार आहे. फ्रंटला देखील तुम्ही अशी नेकलाईन ठेवू शकतात आणि बॅकला देखील तुम्ही अशी नेकलाईन ठेवू शकतात. आणि हो, जे गळे मी सुचवत आहेत ना ते तुम्हाला ड्रेससाठी देखील अगदी उत्तम पर्याय आहे. म्हणून फक्त ब्लाऊजच नाही, तुम्ही ड्रेससुद्धा यावरती या गळ्यांचे शिवू शकतात. हा गळा सौंदर्य आणि स्त्री सुलभता दर्शवणारा गळा आहे. फारसा खोल न शिवता साध्या डिझाईनमध्ये शिवला तर हा वयस्कर महिलांना देखील खूप छान दिसतो. पुढचा गळा आहे पैठणी स्टाईल गळा, म्हणजेच मराठी ट्रेडिशनल नेकलाईन. मागील बाजूस अर्धगोल किंवा मग फुलपाखरूच्या आकाराचं असलेलं डिझाईन पारंपरिक पारंपरिक लुकसाठी खूप छान हे गळे आहेत. अगदी उत्तम पर्याय आहे तुमच्यासाठी. कुठलाही पा पारंपरिक लुक तुम्हाला करायचा असेल तर असे गळे तुम्हाला खूप छान शोभून दिसणार आहे. पुढचा गळा आहे बोटनेक गळा. हा गळा खास करून मान जर रुंद असेल तर खूप छान तुम्हाला शोभून दिसू शकतो. तुमची जी हाईट आहे, उंची, ती कमी असेल आणि मान देखील तुमची कमी उंचीची असेल तर तुम्ही बोटनेक गळा अजिबात शिवू नका, तो तुम्हाला अजिबात छान दिसणार नाही. त्याने तुमची उंची देखील कमी दिसेल. तर बोटनेक गळा जर तुम्हाला शिवायचा असेल तर तुमची मानेची रुंदी छान असावी, उंच असावी. हे ब्लाऊज तुम्ही सिल्क, कॉटन अशा साड्यांवरती तुम्ही शिवून घेऊ शकतात. आणि हो, फॅन्सी साड्यांसोबत देखील हे ब्लाऊज खूप छान दिसतात. त्याला तुम्ही वेगवेगळ्या पॅटर्न लावून बॅक साईडला छान पॅटर्न करून देखील तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. त्यावर फॅन्सी साड्या तुम्ही छान नेसून तुमचा एक सुंदर लुक क्रिएट करू शकतात. पुढचा गळा आहे हाय नेक किंवा ज्याला म्हणतात आपण स्टँड कॉलर नेक. हा जो गळा आहे भरजरी साड्यांवरच्या ब्लाऊजवर खूप छान दिसतो, खूप उठून दिसतो. आरामदायक, सुसंस्कृत आणि अगदी हटके लुक जर हवा असेल तर मग हा नेक शिवायला हरकत नाही. छान वजनदार साड्या असतील किंवा मग ड्रेस असतील अगदी भर भरजरीचे, त्यावर ते असे जे नेक आहेत ना, अशा ब्लाऊजचे नेक आहेत ना, खूप सुंदर दिसतील. ड्रेसवर देखील जसं मी म्हणते ना, हा हाय नेक किंवा कॉ स्टँड कॉलरचा नेक खूप छान उठून दिसतो. अगदी तुम्ही सिल्कच्या साड्यांवर ते ज्या भरजरीच्या असतात ना, त्यावर तुम्ही असे ब्लाऊज नक्की शिवून घेऊ शकतात. खूप सुंदर उठून दिसतात हे नेक. पुढचा गळा आहे पानशेप गळा.
लीफ नेक डिझाईन. हा गळा सौंदर्यपूर्ण आणि हटके लुक देतो. हँडवर्क किंवा मग एम्ब्रॉयडरी असल्यास हा जरा जास्त उठून दिसतो, म्हणून हा नेक शिवताना त्यावर छान छोटं मोठंसं वर्क करून घ्यायला हरकत नाही. नेक्स्ट आहे की होल गळा किंवा की होल नेक. तर तुम्ही स्टँड कॉलरचा ब्लाऊज शिवा किंवा मग बोटनेक शिवा किंवा round neck शिवा, पण त्याच्या खाली की होलच्या पॅटर्नने जसं की होल असतो त्या हिशोबाने जर तुम्ही एक छोटीशी तिथं डिझाईन केली आणि तसा तो एक कट त्याला दिला किंवा मग तुम्ही दोन कट देखील देऊ शकतात. तर अशा प्रकारे की होलचे ब्लाऊज देखील तुम्हाला खूप सुंदर दिसतील. एवढंच आहे की त्याला देखील खूप मोठा तुम्ही होल ठेवू नका, अगदी एक बारीकशी कीर ठेवली आणि त्याला छान लेसपट्टीने डिझाईन केली तरी खूप सुंदर दिसेल. जसं तुम्ही फोटोमध्ये बघू शकतात. हे नेक देखील तुम्हाला खूप छान दिसतील. तर असे की होलचे नेकसुद्धा तुम्ही शिवून घेऊ शकतात. हे जे काही नेक आहेत ना मी सांगते ते तुम्ही फ्रंटला देखील ट्राय करू शकतात आणि बॅकला देखील तुम्ही हे होल हे शिवून घेऊ शकतात किंवा साईडला शोल्डरला देखील तुम्ही अशा प्रकारे पॅटर्न की होलचा पॅटर्न करून घेऊ शकतात. तो देखील तुम्हाला एक छान दिसू शकतो. हा गळा पारंपरिक आणि अगदी फॅन्सी साड्यांवरती देखील तुम्ही शिवून घेऊ शकतात आणि तुम्ही एखाद्या सणावाराला किंवा पार्टी समारंभाला देखील असे ब्लाऊज तुम्ही वेअर करून घेऊ शकता. तर हे होते काही ब्लाऊजचे नेक तुम्हाला मी सुचवले आहेत, त्यानुसार तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. ब्लाऊज शिवताना अजून थोडा विचार करायला हवा की तुमची उंची किती आहे, तुम्ही जाड आहेत का बारीक आहेत, साडी कोणत्या प्रकारची आहेत, हे सगळं काही विचार करून सुंदर तुम्ही असे नेकलाईनचे नेक डिझाईनचे ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकतात आणि खूप छान त्या साड्यांवरती नवीन लुक तयार करून घेऊ शकतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा. इतर मैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.